ganesh उत्सवाची धामधूम सुरू असताना एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये खळबळ उडाली आहे. आज दहा दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन सोहळा पार पडला आहे, पण सापाच्या एका व्हिडिओनं मात्र थरकापच उडवून टाकलेला आहे. असं काय घडले? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. गणपती मूर्तीजवळ एक जिवंत साप फिरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे आणि धुमाकूळ घालतोय. साप गणपतीजवळ सोंडेजवळ पोचल्यानंतर पुढे जे काय घडलंय ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. नेमकं घडलं काय? संपूर्ण व्हिडिओ पहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की गणपती बाप्पांच्या सुंदर मूर्तीजवळ एक भयानक साप फिरताना दिसतोय. हा साप बाप्पांच्या मूर्तीवर बिनधास्तपणे फिरत असल्याचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. साप गणपती मूर्तीवर फिरत असताना आजूबाजूला असलेल्या ganesh भक्तांनी हा व्हिडिओ आपल्या कॅमेरामध्ये कैद केलेला आहे. सापा सापाचा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती प्रचंड असा viral होत आहे आणि हा आता सापाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती प्रचंड असा viral होत आहे. सापाचा हा व्हिडिओ इंटरनेटवरून तुफान viral झाला असून आतापर्यंत पाच मिलियनपेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. आर के रोहित नावाच्या या इंस्टाग्राम युजर्सने हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तिरुपतीच्या रेल्वे कॉलनीत असलेल्या ganesh मंडळात हा साप गणपती चरणी आल्याचं पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये त्याने लिहिलेलं आहे, ganesh महाराज की जय. ganesh मंडळात साप आल्यानंतर सर्वांचाच थरकाप उडालेला आहे. विशेष म्हणजे हा साप गणपती मूर्तीजवळ गेल्यावर सर्वांच्याच भुवया उंचावल्या. साप गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ गेल्यावर कशा प्रकारे वावरतो हे पाहून अनेकांना धक्काच बसलाय. सापाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झाल्यानंतर नेटकऱ्यांनी आश्चर्य व्यक्त करत भन्नाट प्रतिक्रियांचा वर्षाव केलेला आहे. या व्हिडिओला लाखोच्या संख्येने लाईक्स देखील मिळालेले आहेत. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि श्री गणपती बाप्पा मोरया कमेंट्स अवश्य लिहा. तसेच एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.